तीन. धम्म हा तेव्हाच सद्धम्म असतो जेव्हा तो अशी शिकवण देतो की करुणेपेक्षाही मैत्रीचे महत्त्व अधिक आहे. भगवान बुद्ध के केवळ करुणा शिकवून थांबले नाहीत. करुणा म्हणजे प्राणीमात्रांसंबंधी दया करणे होय. भगवान बुद्धांनी या पलीकडे जाऊन मैत्री शिकवली. मैत्री म्हणजे अखिल जीवजातीसंबंधी, प्राणीमात्रासंबंधी दयाभाव. केवळ करुणेपर्यंत जाऊन न थांबता पुढे जाऊन अखिल प्राणीमात्रांबद्दल मैत्रीची भावना ठेवली पाहिजे, अशी बुद्धांची शिकवण आहे. श्रावस्ती येथे राहत असताना एका सूत्रात भगवान बुद्धांनी हे एका प्रवचनातून चांगल्या प्रकारे स्पष्ट केलेले आहे. मैत्री संबंधी बोलताना भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, समजा एक मनुष्य एक विहीर खणण्यास पृथ्वीला खोदतो तेव्हा पृथ्वी त्याच्यावर रागवते काय? नाही भगवान, नाही, ते भिक्खू उत्तरले. समजा एक मनुष्य लाख आणि रंग घेऊन हवेत चित्रे रंगवू लागला तर तो चित्र.